चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. टाळी वाजवा, टाळी, टाळी वाजवा, टाळी सगळे. चमके शिवबाची तलवार. टाळी, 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 टाळी. टाळी, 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 टाळी. कशी होती? पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलुमकर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार, महाराष्ट्रावर प्रेम अपार. चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर महाराज की. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दिया हमें सुंदर शिवाजी राजा. टाळी, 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 टाळी वाजवा. आनंदाने नांदत होती प्रजा देना.
आनंदाने नांदत होती प्रजा.
पूर्ण समाज म्हणत होता ज्यांना राजा.
समाज म्हणत होता ज्यांना राजा.
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा.
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा.
माझी जाऊने, जिजाऊने, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. तलवारीस नाव भवानी आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? अशा वजनदार राष्ट्रातल्या पूर्मांश आहे आणि त्या छत्रपतींचं स्वराज्य, त्यांची शिवशाही ज्या मातेनं पुढं चालवली त्या मातेचं नाव आहे राजमाता, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर. मराठेशाहीचं साम्राज्य पुढं चालवलं. इको कमी द्या. वाघासारखा कणा होता ताठ, शत्रूला कधीच दाखवले नाही पाठ. पूर्ण भारत देशामध्ये नदीवर त्या माऊलीने बांधले घाट. अशा अहिल्यादेवींची पूर्ण भारत देश सध्या पाहतोय वाट. अशी माऊली पुन्हा या. प्रशासन कसं असावं, न्याय कसा असावा, कलाकारांना, धर्मपंडितांना कसं जपावं, प्रजेचं हित कशात आहे, आतापर्यंत अहिल्यादेवींच्या प्रशासनाला चॅलेंज देईल अशी माऊली जगात जन्माला आलेली नाही. का तर त्यांच्यासुद्धा संस्कार माझ्या छत्रपतींचे होते. अहिल्यादेवी होळकर त्यांचे विचार जीवनात ठेवा. तरुण मुलांनो, कष्ट करा, नीती ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा, निर्व्यसनी जीवन जगा. तरुणांनो, लढा रे लढा, व्यसनांना जमिनीत गाडा, कुविचार मनातून काढा, तुमच्याच अंगणात पडेल चांदण्यांचा सडा. तरुणांनो, लढा रे लढा. कुणाचा आदर्श घ्या? अहोरात्र सीमेवर तटस्थ खडा. जवान ते उभेत म्हणून आपण बसतोय, ते जागेत म्हणून आपण झोपतोय. आणि रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून भारत मातेच्या सीमा त्यांनी शाबूत ठेवलेल्या आहेत. म्हणून इकडं आपण सप्ते करतोय. आर्मीतल्या जवानांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
देश त्यांनी सांभाळलेला आहे मायबाप. आणि कोणाची लेकर आहेत आर्मी? तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब कष्ट करायचे, वार करायचे शेतकऱ्याचे पोरे, सर्वसामान्याचे. एका तरी आमदाराचा पोरगा आहे का आर्मीत? खासदाराचा नाही, मंत्र्याचा नाही, महाराष्ट्रात 288 पैकी नाही, भारतात कोणाचाच नाही. मग तुम्ही तर लय भाषणं ठोकीता आम्हाला समाजसेवा आणि देशसेवा करायची, मग आमची लेकरं करतात ही कोणती सेवा आहे बुवा? म्हणजे सेवा आम्ही करायची आणि मेवा तुम्ही हाणायचा का? पाठव ना तुझा पोरगा आर्मी, इथलं सेवा करायची, देश सेवा तुम्हाला का? सर्वसामान्य माणसं देश घडवत असतात, मोठी माणसं देश बुडवत असतात. लाल बहादूर शास्त्रींनी नारा दिला, जय जवान जय किसान. शेतकरी पिकवतो म्हणून भारत देश 2 टाइम सुखानं खातो आणि त्याचा पोरगा तिकडे देश सांभाळतो सीमे उभा राहून, म्हणून सुखानं त्याच्या मुखात घास जातो. ही दोन माणसं जीवापेक्षा जास्त जपली पाहिजेत. शेतकऱ्यासुद्धा किती वाईट परिस्थिती आली, सगळ्या संकटातून हे वर्ष म्हणजे कधीच पाहिलं नाही इतका पाऊस काय काहींच्या जीवनात. म्हणते तर आम्ही पहिल्यांदाच एवढा बघितला. पिकं वाहून गेली, गुरंढोरं वाहून गेली, संसार उघड्यावर आला, रानाच्या रानं वाहून गेलेले मायबाप. पण अशाही परिस्थितीला तोंड देऊन उभं कसं राहायचं हे शेतकऱ्याकडून शिकावं. तो मनानं मजबूत आहे आणि त्याच्या वारकरी संप्रदायाचे विचार आहेत. नाही तर दुसरा एवढ्या संकटाला काय टाप आहे बरं? 10 लाखाचा माल असतो आणि रानात उघड्यावर पडलेला असतो आणि शेतकरी निवांत झोपतो इकडं. काय नोकरदाराला किंवा दुसऱ्या क्षेत्रातल्या माणसाला म्हणा 10 लाख असं उघड्यावर ठेवून झोपून दाखव बरं, दचकू दचकू उठन ती. शेतकरी निवांत असतो मायबाप, पण दुसऱ्याच्या मुखात घास आनंदाने घे यासाठी राबतो मायबाप. अर्थशास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांच्या जीवावर देश चालतो, शेतकरी रानात राबतो त्यांच्या जीवावर हा देश चालतो. अहोरात्र सीमेवर तटस्थ खडा, शत्रूंच्या पाडी तो दाडा, ते सैनिकांसमान अन्यायाला भिडा. तरुणांनो लढा रे लढा, लढायला शिका. इतिहास रडणाऱ्यांचा होत नसतो, इतिहास लढणाऱ्यांचा होत असतो. शिवाजी महाराजांच्या वडिलांनी शहाजीराजांनी बरंच कमवलं होतं. जीव धोक्यात घालून स्वराज्य निर्माण करण्याची गरज नव्हती, पण बापाची इष्टटीव मजा केली असती तर त्या पठ्ठ्याचा चौका चौकात पुतळं लागलं नसतं. इतिहास हा लढणाऱ्यांचा होत असतो. तुमच्या मनगटात धमक आहे, तेजस्वी आहे, तपस्वी आहे, तत्पर आहे, त्याला तरुण म्हणतात. आणि यासाठी आदर्श चांगले डोळ्यासमोर ठेवा, संत विचार जीवनात ठेवा, तर तुमच्या जीवनामध्ये आनंद आहे. आणि विचार उच्च ठेवतान तर तुमची लग्न होते, नाही तर सध्या लग्नाचं अवघड झाले. तुम्हाला खरंच सांगतो, मी जमिनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते. सध्या नवीन एजंट ज्याला मला आलेत लग्नाचे एजंट आहेत. 4-4 5-5 लाख हाणतात मधल्यामध्येच. पोरीला लाख 1.5 लाख देतात आणि 2-3 लाख मध्येच दाबी देत. कुठून पोरी आणतात ते कशी त्यांची त्यांनाच माहिती बा. बघा कोणाला जर ह्या धंद्यात उतरायचं असेल चांगला स्कोप आहे, स्कोप बरोबर रिस्क सुद्धा आहे. पैसे देऊन आणले ते नांदले पाहिजे, नाही नांदल्यावर मधल्या दलाला इतके तुडीवते लोक, ही कसं काय नांदा नाही बो. पैशावाली कुठं नांदत असते का? सोनं गुंडाळून निघून जाते. बायको निघून गेले, हा मला म्हणतो महाराज दिंडीचं प्रस्थान कधी हो? आल्या का? म्हणजे बायको निघून गेल्या तुला ज्ञानोबा आठवले काय? क्वालिटी ठेवा, दर्जा ठेवा, रांग लागन, कर्तबगारी सिद्ध करा. आणि हे करण्यासाठी संत संगती सर्व काळ, थोर प्रेमाचा सुकाळ, संतांची संगत करावी लागन. का करावं लागन? ताईसा संताचा महिमा झाले बोला याची सीमा. बस करा महाराज, कीर्तन संपत आले तरी संतांचं सांगत बसले. संत पाहिजेच नाहीत ना आम्हाला, देव पाहिजे. तुकोबाराय थांबा, एक छोटा सिद्धांत सांगतो म्हणून तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला देव जरी पाहिजे असेल तरी अगोदर संतांकडेच जावं लागेल. असं कसं काय? ऐका, एखाद्या व्यक्तीला एखाद्या माता माऊलीच्या हस्ते जर चहा प्यायचा असेल, त्या व्यक्तीनं त्या माऊलीच्या लेकराचं कौतुक करायचं. ताई काय तुमचं बाळ आहे हो? नाही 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 नाही, लई पोर बघितली हो, पण असं नाही. काय दिसतंय सुंदर, कुरळे केसन, गोल गोल डोळेन, लाल लाल होटन, पांढरे शुभ्र दातन. तुमच्या मुलाकडे बघितलं ना मला कृष्णाचीच आठवण येते. आणि पुढं जाऊन कलेक्टर होईन का काय हो? हो बाळाचे पाय पाळण्यात दिसते तो किती छान आहे हो. असं लेकराचं कौतुक केलं, आईचं अंतकरण असं फुलून येतं. ते म्हणते दादा तुम्ही आता जेवण केल्याशिवाय जायचं नाही. मी चहा तर बनवणार, पोहे तर तुम्हाला 2 मिनिटातच, आणि डाळ बी टाकली पोळ्या एका तासातच करते, तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही. का? अहो लेकराचं कौतुक केले का आई खुश, आणि संताची सेवा केली की देव खुश. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. संताची सेवा केली तरी ती सेवा देवाला पावते, अर्थात मामाची सेवा केली तरी ती सेवा देवाला पावते.